नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली आताची मोठी गुड न्यूज. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीच्या दिवशी मिळणार सर्व लाभ, त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. शिक्षकावर कारवाई प्रलंबित असल्यास निवृत्तीच्या तारखेच्या सहा महिने आधी कार्यवाही करण्याची सूचना देण्यात आल्या आहे. कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. प्रत्यक्ष सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. अशा प्रकारे आता त्यांना सर्व लाभ निवृत्तीनंतरच मिळतील, याचे निर्देश प्रभारी सचिवांनी दिले आहे. प्रभारी सचिवांनी सर्व विभागीय शिक्षण सहसंचालक व जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांना पत्र लिहून सूचना दिल्या आहे. राज्याच्या शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागातून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता त्यांचे सर्व लाभ त्वरित दिले जातील. त्यांना सेवानिवृत्तीच्या लाभाशी संबंधित सर्व लाभ निवृत्तीच्या दिवशी दिले जातील. त्यांना सेवानिवृत्तीच्या लाभाशी सर्व संबंधित लाभ निवृत्तीच्या दिवशी दिले जातील. त्यांच्या सूचना प्रभारी सचिव उमाशंकर सिंह यांनी सर्व विभागीय शिक्षण सहसंचालक, जिल्हा शिक्षण अधिकारी, जिल्हा शिक्षण अधीक्षकांना दिला आहे. याबाबतचा आदेश बारा फेब्रुवारी रोजी जारी करण्यात आला आहे. त्यामध्ये शालेय शिक्षण व साक्षरता विभागातील सेवानिवृत्त अधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक, इतर कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीचा लाभ तातडीने देण्यात यावे असे स्पष्ट करण्यात आले आहे. त्यांचे पेमेंट वेळेवर होत नसल्याची माहिती आहे. त्यामुळे त्यांना न्यायालयात खटला भरावा लागला आहे. अशा स्थितीत विभागालाही अस्वस्थ परिस्थितीला सामोरे जावे लागत आहे. मध्ये कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीच्या तारखेच्या तीन महिन्यापूर्वीच सर्व देय देयसह प्रमाणपत्र देण्याची सूचना देण्यात आली आहे. अशा परिस्थितीत सेवानिवृत्तीच्या दिवशी सर्व लागू सेवानिवृत्ती लाभाचे पेमेंट सुनिश्चित केले जाईल. सेवानिवृत्त कर्मचारी व शिक्षक कोणत्याही कार्यवाही प्रलंबित राहिल्यास कोणत्याही परिस्थितीत निवृत्तीच्या तारखेच्या सहा महिने अगोदर कार्यवाही करण्याची सूचना देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.